नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. 46 दिव्यांगांना संसार उपयोगी साहित्याचे वाटप, ग्रामपंचायत चिचोली अंतरगावचा पुढाकार. ग्रामपंचायत चिचोली अंतरगावच्या वतीने आज तब्बल 46 दिव्यांगांना संसार उपयोगी साहित्याचे वाटप करून सुखद आनंद देण्यात आला. दरवर्षी दिव्यांगांना साहित्याचे वाटप केले जाते. यावेळी डबल बेड ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. सामान्य फंडातून 5% निधीची तरतूद अपंगांसाठी खर्च करणे या संबंधाने दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी ग्रामपंचायत चिचोली अंतरगावच्या वतीने 46 दिव्यांगांना डबल बेड ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. या संदर्भात ग्रामपंचायत चिचोली अंतरगावचे सरपंच प्रमोद प्रधान व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी मासिक सभेत ठराव मंजूर करून पात्र लाभार्थ्यांची निवड केली. त्यानुसार 46 दिव्यांगांना संसार उपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच प्रमोद प्रधान, उपसरपंच प्रशांत मेश्राम, सचिव AB Shaikh, ग्रामपंचायत सदस्य ओमप्रकाश सोनटक्के, ग्रामपंचायत सदस्या नीलमाताई रामटेके, सोनाली निमजे, आशाताई नेताम, अनुसया सती मेश्राम, सुंदरा उईके, अंकुश प्रत्येक, कर्मचारी रवींद्र रंगारी, किशोर मेश्राम, संगणक परिचालक सुनीता सूर्यवंशी, रोजगार सेवक छाया गजभिये, भाऊराव सोनटक्के, ईश्वर सती मेश्राम, अशोक तरारे व दिव्यांग महिला पुरुष यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.